मर्चंट नेव्हीमध्ये काम करणाऱ्या तरुणाची हत्या, टँकर चालवण्याचं काम करणाऱ्या मध्यमवयीन पुरुषावर विषप्रयोग, हनीमूनला गेलेल्या तरुणाची हत्या, लग्नाला पंधरा दिवसच झालेल्या तरुणाचा गोळी झाडून खून, गटारात पुरुषाचा मृतदेह सापडला. मागच्या काही महिन्यात आलेल्या या बातम्या या बातम्यांमध्ये बघायला गेलं तर बऱ्याच कॉमन गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची कॉमन गोष्ट म्हणजे हे हल्ले या हत्या यामागे त्या त्या पुरुषाची बायको आहे. दुसरी महत्त्वाची कॉमन गोष्ट म्हणजे हे हल्ले या हत्या यामागे त्या पुरुषाच्या बायकोला मदत करणारी व्यक्ती त्या त्या महिलेचा प्रियकर आहे. पण काही कॉमन नसेल तर ते आहे हत्येची पद्धत. कुणाला विष दिलं, कुणाची सुपारी दिली तर कुणाला ड्रममध्ये टाकलं. पण एखादी केस सोडली तर कित्येक प्रकरणांचा शेवट एकच झाला, नवऱ्याचा मृत्यू, बायको तुरुंगात, लव्ह स्टोरीचा the end. आता ज्या बायकांनी खून केले त्यांचे प्रियकर एकतर बेरोजगार आहेत, नाहीतर छोटं मोठं काम करून गुजराण करणारे. पण मुळात लग्न झालेलं असताना प्रियकरांसाठी खून केलेच कसे? यात फक्त जुन्या प्रेमाचा अँगल आहे की अजून काही? खुंखार प्रियकर आणि खुनी बायका नेमकं गणतंय कुठं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. saurabh राजपूत मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा, लंडनमध्ये सेटल असलेला तरुण. बायको आणि मुलीला सरप्राईज द्यायला तो भारतात आला. बायको मुस्कानने त्याला कोफ्ता खायला घातला, ज्यात होतं विष. मग बायको आणि तिचा बॉयफ्रेंड साहिलनं सौरभला बेशुद्ध करून थंडपणे मारलं. मृतदेह निळ्या ड्रममध्ये टाकला आणि फिरायला निघून गेले. दिलीप यादव हा बिझनेसमन, लग्न झाल्यावर पंधरा दिवसात त्याचा खून झाला. सुपारी दिली बायकोने आपल्या बॉयफ्रेंडला, ती लग्नात मिळालेल्या शगुनच्या पैशांमधून. सध्या समोर आलेल्या raja raghuwanshi प्रकरणातही जोडपं हनीमूनला गेलं. बायको सोनमने नवऱ्याची सुपारी दिली आपल्या प्रियकराच्या मदतीनं. आणखी सांगण्यासारखी बरीच प्रकरणं आहेत, पण मेन प्रश्न हा आहे की अशी प्रकरणं नेमकी घडतायत का? यात पहिला अँगल आहे अंमली पदार्थांचा. मुस्कान आणि सौरभच्या प्रकरणात सौरभ कामासाठी लंडनला गेला होता, तर मुस्कान मेरठमध्ये. याच दरम्यान तिच्या आपल्या शाळेतला मित्र साहिल शुक्लासोबत ओळख झाली. साहिलचं मुस्कानच्या घरी येणं जाणं वाढलं. साहिलला अंमली पदार्थांची सवय होती, त्यानं हीच सवय मुस्कानला सुद्धा लावली. आपल्या मुलीला माहेरी ठेवून मुस्कान साहिलसोबत अंमली पदार्थ घ्यायची, सतत नशेच्या अंमलाखाली राहायची. त्यासाठी ती नवरा सौरभचेच पैसे वापरायची. जेव्हा सौरभला त्याच्या बायकोच्या अफेअरबद्दल कळलं तेव्हा त्यानं मुस्कानला एक संधी द्यायचं ठरवलं. पण नशेच्या आहारी गेलेली मुस्कान साहिलपासून लांब गेली नाही आणि तिनं पुढे जाऊन नवरा सौरभला संपवलं. सौरभला संपवल्यानंतर मुस्कान साहिलसोबत फिरायला गेली, तेव्हाही ती रोज बिअर प्यायची. थोडक्यात नशेतून बाहेर यायची नाही. बायकोचं अंमली पदार्थांच्या आहारी जाणं आणि मग त्याच नादासाठी काहीही करणं हे सौरभच्या जीवावर बेतलं. दुसरा अँगल आहे जुन्या प्रेमाचा. मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला एकाच शाळेत होते.
शाळेत असताना दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, पण मुस्कानने शाळा सोडली आणि या दोघांच्या प्रेमाला ब्रेक लागला. जे पुन्हा सुरू झालं व्हॉट्सॲप ग्रुपवर. मग मुस्कान एकटी असताना दोघांचं बोलणं वाढलं आणि प्रकरण थांबलं ते सौरभचा जीव घेऊनच. तेलंगणामधली Rajitha तीस वर्षांची, तिचं पन्नास वर्षांच्या चेन्नयासोबत लग्न झालं होतं. दोघांना तीन मुलं सुद्धा होती. पण शाळेच्या गेट टुगेदरचं प्लॅनिंग करताना तिला दहावीमधला प्रियकर भेटला. दोघांचे संबंध जुळले. रजितानं लग्न करायची मागणी केली. नवरा आणि मुलांचा अडसर ठरत होता, त्यामुळे रजितानं दह्यातून तिन्ही मुलांना विष दिलं. नवरा चेन्नई या कामाच्या गडबडीत जेवला नाही म्हणून वाचला. तिन्ही मुलं मात्र काहीही चूक नसताना संपली. हरियाणामध्ये रवीना नावाची एक युट्यूबर आहे. तिच्या लग्नाला आठ वर्ष झालेली, पण तिचे आपला बॉयफ्रेंड सुरेश सोबत संबंध सुरू होते. रवीनाचा नवरा प्रवीण यानं सुरेश आणि रवीनाला आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं आणि त्याच रात्री या दोघांनी प्रवीणला संपवलं. बॉडी गाडीवरून नेऊन गटारात टाकून दिली. अशा कित्येक हत्या प्रकरणांमध्ये हा जुन्या प्रेमाचा अँगल आहे. कुणाला जुनं प्रेम नव्यानं भेटलं तर कुणी लग्न होऊन सुद्धा जुनं प्रेम कायम ठेवलं. पण याच प्रेमाने जेव्हा पुढचं वळण घेतलं तेव्हा नवरे अडसर ठरले आणि परिणाम ठरला त्यांचा मृत्यू. जुनं प्रेम विसरता न येणं आणि नवऱ्यासोबत असतानाही जुन्या प्रेमालाच पुढे नेण्याचा हट्ट हेच गणित आहे आणि नवी नवी प्रकरणं पुढे येत आहेत. नेमकं काय गणित आहे या तिसऱ्या अँगल आहे सेटल नवरा. आता आपला भावी नवरा किंवा बायको सेटल असावी अशा अपेक्षा कुठल्याही पार्टनरला असते, त्यातही अरेंज मॅरेजमध्ये तर हमखास. आणि या असल्या केसमध्ये सेटल नवरेच गणतायत, कारण ठरतंय त्यांच्या हातातला पैसा आणि त्यांच्या रूपानं मिळणारा स्टेबल ऑप्शन. म्हणजे कसं, तर सध्या गाजत असलेलं सोनम रघुवंशीचं प्रकरण बघू. राजा रघुवंशीचा फॅमिली बिझनेस होता, घरात चांगला पैसा होता. ज्या मुलावर सोनमचं प्रेम होतं तो राज सोनमच्या वडिलांच्या कंपनीमध्ये काम करत होता. सोनमचे कुटुंबीय तिच्या आणि राजच्या लग्नाला तयार होणार नाहीत हा अंदाज घेऊन तिनं अरेंज मॅरेजमध्ये राजाची निवड केली आणि घरचे खुश होतील असं लग्न करून सगळं काही व्यवस्थित आहे हे दाखवून मग राजाचा काटा काढला. मुस्कान सौरभच्या केसमध्ये सौरभ मर्चंट नेव्हीमध्ये होता, चांगले पैसे कमवत होता, तर साहिल मात्र किरकोळ काम करून गुजराणा करायचा. जेव्हा सौरभला साहिल आणि मुस्कानच्या प्रेम प्रकरणाबद्दल समजलं तेव्हा त्यानं डिवोर्स देण्याचा निर्णय घेतला होता, पण मुस्काननं त्याला नकार दिला, कारण तिला सौरभचे पैसे वापरायला मिळत होते. सौरभची हत्या केल्यानंतर सुद्धा मुस्कान त्याच्याच अकाउंटवर असलेले पैसे वापरत होती. उत्तर प्रदेशच्या प्रगती यादवचं चार वर्षांपासून अनुरागवर प्रेम होतं, पण तिनं आपल्या बहिणीचा दीर दिलीप यादवला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. अनुराग सडापटिंग होता, दिलीप बिझनेसमन. मग प्रगतीनं दिलीपच्या घरच्यांकडून मिळालेले एक लाख रुपये दिलीपची सुपारी देण्यासाठी अनुरागला दिले आणि अनुरागने शार्प शूटरची मदत घेऊन दिलीपला संपवलं. थोडक्यात आपल्या नात्याला घरच्यांचा विरोध असताना या महिलांनी सेटल असलेला नवरा निवडला. साहजिकच घरच्यांनी खुशी खुशी परवानगी दिली आणि एकदा लग्न झाल्यावर पुन्हा जुनं नातं सुरू करून अनेकदा नवऱ्याकडून मिळालेल्या पैशांचा जो वापर करून या महिलांनी थंडपणे आपल्या नवऱ्यांनाच संपवलं. पण यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विषय इतका गणतोय की थेट नवऱ्याला संपवण्यावरच जातोय. तर या सगळ्या हत्यांचा कॉमन पॅटर्न बघितला तर नवऱ्याला अशा पद्धतीनं संपवण्याचा प्रयत्न झाला की आपल्यावर डाऊट येणार नाही. मुस्कान सौरभला संपवल्यानंतर गायब झाली, सोनमनं राजाला संपवल्यानंतर बेपत्ता झाल्याचा बनाव रचला, तर रजितानं नवऱ्याला जेवणातून विष देण्याचा प्लॅन आखला. आता या सगळ्यात डिवोर्स घेण्याचा ऑप्शन होता, पण त्यात निर्माण होणाऱ्या अडचणी अनेक होत्या. घटस्फोट घेऊन प्रियकराशी लग्न करणं हा घरच्यांना अजिबात मान्य नसणारा निर्णय होता, कारण प्रियकराशी लग्न करता येत नाही म्हणूनच त्यांची लग्न झाली होती किंवा लग्न झाल्यानंतर प्रियकराची आयुष्यात एंट्री झाली होती. त्यामुळेच जर आपण विधवा असू, आपल्या नवऱ्याचा अचानक मृत्यू झाला असेल तर आपल्या दुसऱ्या लग्नाचा मार्ग मोकळा होऊ शकतो हे डोक्यात ठेवून त्यांनी नवऱ्याला संपवण्याचं पाऊल उचललं. पण नवऱ्याच्या खुनाच्या आरोपातच या प्रियकरासकट अडकल्या आणि पुढची स्टोरी सुरू होण्याआधीच संपली. आता या सगळ्या त्या महिलांच्या बॉयफ्रेंडचे फोटोही व्हायरल होत आहेत आणि त्यांच्या दिसण्याची आणि वागण्याची चर्चा सुद्धा होती. आता दिसण्याचा विषय सोडला तर साहिल शुक्ला सतत नशेत असायचा. त्याचा कर्मकांड, अघोरी विद्या यावर जास्त विश्वास होता. सौरभ दिसायला चांगला होता, सेटल होता, पण नशेचा नाद आणि एकटेपणा यामुळं मुस्काननं सौरभला बाजूला करून साहिलला निवडलं. घरच्यांचा संभाव्य विरोध बघून सोनमनं राजला मागे ठेवलं आणि raja raghuwanshi सोबत अरेंज मॅरेज केलं. Rajitha आणि चेन्नई याच्या प्रकरणात या दोघांमध्ये वीस वर्षांचं अंतर होतं, पण घटस्फोटाचा निर्णय घेऊन मुलांची जबाबदारी घेण्याऐवजी रजितानं कुटुंबच संपवण्याचं ठरवलं. त्यामुळं कोण असं दिसतंय, कुणाची कमाई किती आहे आणि कुणाचं लव्ह मॅरेज आहे या गोष्टी मागे पडतायत आणि त्या त्या वेळची कारणं, जुनी प्रेम प्रकरणं, घरच्यांचा लग्न करा दबाव आणि निव्वळ स्वतःपुरता विचार यामुळं विषय गणतोय जो थेट जातोय नवऱ्याच्या खुनापर्यंत. अर्थात याला पैशांची हाव हा अँगल सुद्धा आहेच. इथं प्रेम हा मुद्दा राहतोय ब्लाम आणि नशा, वासना, पैसा आणि तात्पुरतं समाधान यावर ठरतोय पिक्चर. मग एकच बातमी पुन्हा येते, बायकोने नवऱ्याला संपवलं, हत्या प्रकरणात प्रियकराची मदत. मग प्रकरण मार्चमध्ये घडलेलं मुस्कानचं असो किंवा नुकतंच घडलेलं सोनम रघुवंशीचं.